रामप्रसाद कोल्हे साहेबांनी दृष्टिक्षेप या चॅनलची सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यांच्या या चॅनलला फार मोठी प्रसिद्धी मिळण्यासाठी समाजामध्ये जे थोर विचारवंत आहेत अशा लोकांनी त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. माझ्या अगोदर थोर विचारवंत प्राचार्य मोहनरावजी परजणे साहेब यांनी सुद्धा या चॅनलच्या भरभराटीसाठी मनातून हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर या चॅनलच्या माध्यमामधून कोल्हे साहेबांची अशी मनोकामना आहे, इच्छा आहे की जे सामाजिक प्रश्न आहेत, जे समाजाला पुढील येणाऱ्या भावी पिढीला जे भेडसावत आहेत, याच्यावर या चॅनलच्या माध्यमामधून प्रकाश टाकण्यासाठी हे चॅनल त्यांनी सुरू केलं आहे. मी थोडंसं शेतीविषयी बोलतो. माणसं आता जर विचारलं तर पहिला काळ चांगला होता की आताचा काळ चांगला होता? सहजच कुणीही म्हणतं की पहिलाच चांगला काळ होता. मी म्हणतो आताचा काळ चांगला आहे, कारण पूर्वी अन्नधान्याची एवढी आपण आयात करत होतो, आपण अमेरिकेतून मिलूसुद्धा मागवलं आणि त्याच काळापोटी मला वाटतं वसंतराव नाईकांनी हरित क्रांतीवर जोर दिला आणि त्यांच्या काळामध्ये हायब्रिड नावाचं एक पीक निघालं आणि त्या दुष्काळामध्ये त्या खरं पाहिलं तर जनता जगवली जर असेल तर त्या हायब्रिडनं जगवली. त्याच्यानंतर ते पीक गेलं, परंतु पुढे चालून आपण शेतकऱ्यांनी सुद्धा जशी काळ येईल तसं बदललं पाहिजे आणि नवीन नवीन उपक्रम करून जनतेला अन्नधान्याचा पुरवठा कसा होईल हे पाहिलं पाहिजे. आणि त्या मानानं आपण आता सध्या अन्नधान्य निर्यात करतो, आयात करायची आपली वेळ निघून गेली, आपण अन्नधान्य आता निर्यात करतो. म्हणजे इथपर्यंत आपण शेतकरी प्रगत झाले. आणि शेतकऱ्याला ज्या ज्या अडचणी येतात, आता पूर्वी 10-10 12-12 बैलाचे नांगर असायचे, आताच्या नवीन पिढीला जर विचारलं नांगर कसा असतो तर त्यांना चित्रामध्ये दाखवावा लागतो. पाता असायचे पहिल्यांदा, खळं जे असतं ना ते प्रकार, आता मळणी यंत्र आल्यामुळं आपण मळणी यंत्रावर ताबडतोब रास मोठे मोठे एका दिवसात हे करतो, परंतु पूर्वी पाता गाठायचे असते, जनावर बैल ही असते ते एका पाता, आता ते पाता सुद्धा गाठता येणार नाही. म्हणजे आपण आता मागे आहोत का पुढे आहोत? आपण मळणी यंत्रणा आपण अन्नधान्य तयार करू शकतो. समाज पुढे गेलेला आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहे, त्या त्या टेक्नॉलॉजीचा आपण उपयोग करून आपणही जगद्गुरू, जगाचा गुरु अशी आपली आता वाटचाल आहे. सगळ्या बाबतीमध्ये आपण आता पुढे चाललेलो आहे. त्याचप्रमाणे बदलत्या काळानुसार शेतकरी सुद्धा अडचणीत आलेला आहे आणि शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे ते घटलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. तर ह्या चॅनलच्या माध्यमामधून त्या सुद्धा संकटावर प्रकाश टाकावा, शेतकऱ्यांच्या अडचणीवर प्रकाश टाकतील प्रकारची इच्छा व्यक्त करतो. जे जे आणखी विचारवंत असतील अशाच लोकांच्या भेटीगाठी घेऊन आपण आपलं चॅनल पुढे न्यावं. या चॅनलला पुढे जाण्यासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.